आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेलआय दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण मध्ये भरधाव डंपरण मायलेखांना चिरडल्या अपघातात मायलेकाचा मृत्यू संतप्त नागरिकांनी केला रास्ता रोको मध्ये भरधाव डंपरण मायलेकांना चिरडल्याची घटना घडली आहे या अपघातात मायलेखाचा जागीच मृत्यू झालाय कल्याण पश्चिम येथील आग्रा रोड इथं श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर चौकामध्ये अपघात घडलाय या अपघातात आई निशा सोमस्कर आणि चार वर्षाचा चिमुकला अंश सोमस्कर या दोघांचा जागीच मृत्यू झाला शाळेतून घरी जात असताना रस्ता क्रॉसिंगच्या वेळी भरधाव डंपरनं त्यांना उडवलं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा कचरा उचलणाऱ्या अपघात घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे या घटनेनंतर मनसेनं रस्त्यावर रास्ता रोक करत केडीएमसी प्रशासन आणि वाहतूक विभागाचा निषेध नोंदवला कसं आहे की आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका महानगरपालिकेला की कोणी मेल्यानंतर जाग येते याच्या ये अगोदर कधीच जाग कोणा आलेली नाही की कोणाच्या तरी घरातला एक दिवा विजलेला आहे म्हणून आम्ही सर्व पक्षीय लोक ह्या रस्त्यावर उतरलेलोय आणि जोपर्यंत ह्या रस्त्यावर डिवायडर होत नाही तोपर्यंत आम्ही या अधिकारी एका खुर्चीवर बसू येणार नाही आणि मी मी मुख्यमंत्र्यांना आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की एम एम आर जो ऑफिसर असेल हे महानगरपालिका ऑफिस यांना ताबडतोब निलंबन करा आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीनं त्या कुटुंबाला एक मदत तात्काळ मदत आर्थिक मदत द्यावी जेव्हा होईल तेव्हा होईल जर जर हे आजच्या आज कल्याण शहरामध्ये झालं नाही तर आम्ही सर्व पक्ष नेते आंदोलन केले शिवाय आम्ही बसला महत्वाचा विषय आहे गेले एक वर्ष सातत्याने आम्ही लोक बोलत आहोत कल्याण शहरामध्ये ठाणा जस ज्या प्रकारे टॅक्टिकल अर्बनिझम करण्यात येतं म्हणजे जे मार्किंग असतात रेडियम मार्किंग झेब्रा मार्किंग जे शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी जे फलक लावले जातात कुठेही सेफ्टी अँड सिक्युरिटीचे फलक लावले गेलेले नाही आहेत सिमेंट कॉन्क्रेटचे रोड आपण करतो पण त्याच्यावरती पुन्हा मुंबई किंवा नाशिक सारखे जे सिमेंट सिमेंटचे जे स्पीड ब्रेकर्स असतात ते तोगदा ब्रेकर न करता जे फ्लॅट रेक्टँग्युलर मधले जे स्पीड ब्रेकर असतात ते करणं फार महत्वाचं आहे मला एकच प्रशासनाला विचारायचं आहे कुठलीही व्यक्ती मेल्यानंतरच आपल्याला जाग येणार का हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे दुसरी गोष्ट म्हणजे इथे महिलांच्या सुरक्षेसाठी काय केलं गेलेलं आहे आरटीओनी जर का केले -केले बारा वाजल्यानंतर जर का हेवी व्हेकल्स इथे अलाउड आहे अकरा वाजता त्या मुलीचा हेवी वेहकल कसं ऍक्सिडेंट झालेला आहे याचं उत्तर द्या आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन वर